कोकणच्या निसर्गावर, कोकणच्या पर्यटनावर प्रेम करणारी असंख्य माणसं आज आपल्या अवतीभोवती आहेत. त्यांचे विचार चांगले आहेत, परंतु रस्त्यावर उतरून कृती करणारे, अन्यायाला विरोध करणारे हाताच्या बोटावर मोजण्याइतपतच आहेत. कोकणातल्या रस्त्यांसाठी रस्ता सत्याग्रह, पायी पाहणी मोहीम काढणारा असाच एक युवक म्हणजे चैतन्य उषा लक्ष्मण पाटील. त्यानं तब्बल 445 किलोमीटर चालून मुंबई गोवा रस्त्याची पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्याची भेट कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे याच्याशी झाली. ज्या दरम्यान झालेल्या चर्चेतून अनेक चांगले मुद्दे पुढे आले, जे कोकणच्या विकासासाठी काम करणाऱ्या सर्वांनाच अत्यंत महत्त्वाचे आहेत.
नमस्कार मित्रांनो, आपला मित्र चैतन्य पाटील पनवेलवरून निघालाय, कोकणाची पदभ्रमंती करतो आहे तो या हायवेवरून. आणि कोकणाचा हायवे अजून तयार तर झालेला नाहीच आहे, पण हा हायवे हा कशा पद्धतीने हायवे बनत असताना इथे खड्डे पडतायत, लोक येत असताना ॲक्सिडेंट्स वाढत चाललेले आहेत. कोकण खऱ्या अर्थानं विकासापासून तुम्ही उपेक्षित ठेवलाच, पण ह्या हायवेच्या निमित्ताने कोकणाच्या जमिनीही विकल्या जातात आहेत. असे बरेचसे प्रश्न आहेत. तर ह्या सगळ्यांना प्रश्नांना घेऊन तो चालतो आहे आणि तो आता ऑलमोस्ट आमच्या गावात येऊन पोहोचला आहे. आता इथे बांद्याजवळ म्हणजे गोव्याच्या सीमेवरती तो आता पोहोचणार आहे. तर चैतन्य, तुला खूप खूप शुभेच्छा. साधारण काय तुला अपेक्षित आहे या तुझ्या जर्नीमधून, तुला काय सरकारला सांगायचं आहे?
मला सरकारला सांगायचं की कोकणकरांचा जीव एवढा स्वस्त नाही आहे. जसे कोकणातील आजपर्यंत जसं तुम्हाला आता डेटा दाखवला, 3000च्या वरती ऑन रेकॉर्ड मृत्यू आहेत, तर आणि ऑफ रेकॉर्ड किती असतील आणि भविष्यात हे मृत्यू घडू नयेत याच्यासाठी म्हणजे prevention is better than cure या तत्वावरती आपण काय करतो, तर संबंधित यंत्रणेला ना की हेलिकॉप्टरमधून, ना की लक्झरीज गाडीमधून, नाही तर पायी चालत. आज माझा 28वा दिवस आहे आणि झारापच्या इथपर्यंत पोहोचलेलो आहे, ज्याच्यामध्ये मी काय करतो, सरकारला संबंधित यंत्रणेला खड्डे, दिशादर्शक फलकांचा अभाव आहे, त्याच्यानंतर जे जंक्शन पॉईंट्स आहेत किंवा पोटहोल्स आहेत किंवा इतर त्रुटी आहेत त्यांच्या, त्या संबंधितांना GPS latitude लॉंगिट्यूडच्या आधारे त्याचे फोटोग्राफ्स देऊन ना की तुमचा सरकारी यंत्रणेचा पैसा नको जाऊ देत आणि याच्यावरती तुम्ही काम करा, जेणेकरून की नाहक अपघात होणार नाहीत. एखादा जरी अपघात झाला तरी पोलीस यंत्रणेवरती येणारा ताण, ॲम्ब्युलन्सवरती येणारा ताण. आज कोकणामध्ये किती हॉस्पिटल केले तो ही परिस्थिती बरोबर ना?
अजिबात नाही.
म्हणजे आपल्याला मुंबईमध्ये किंवा कोल्हापूरच्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटलचा ह्यांना न्यायला लागतं आणि मग तिथं गेल्यानंतर परप्रांतीयांचे लोंढे आलेले आहेत, मग त्या ठिकाणी आपल्याला नागरिकांना उपाययोजना होते का हो? आणि कोकणकरांच्या ज्या याच कारणास्तव म्हणजे अपघात होतात, अपघातानंतर मग होणारी जी नागरिकांची म्हणजे काही लोकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व येतं आणि त्याच्यानी कोकणाची होणारी आर्थिक अर्थकारण जो फिरतोय आता त्याच ठिकाणी, हे कुठेतरी थांबावं. कोकणकरांचे जीव स्वस्त नाहीत आणि कोकणकरांना जो चांगला रस्ता एकच तुम्ही देताय तो चांगला व्यवस्थित द्या. आणि ज्या पद्धतीने दादा भेटला, दादाचे विचार ऐकले, खरोखर एक चांगले विचार दादाचे आहेत, आपण सर्वजण बघतोयच. पण त्याचसोबत त्यांनी जी सूचना केलेली आहे मला की हे जे हायवेमधून जो पास होणारचा जो जो म्हणजे प्राणी, पाळीव प्राण्यांना जो येण्या जाण्याचा जो मार्ग आहे तो देखील व्यवस्थित केला पाहिजे. त्यांच्यासाठी देखील बायपास, त्यांचा देखील विचार करणं गरजेचं आहे. ना की याच्यामध्ये फक्त या पृथ्वीतलावर फक्त आपणच राहत नाहोत, तर त्यांचा देखील विचार केला पाहिजे. आणि कोकणाचं सौंदर्य, कोकणाचं निसर्ग जर टिकवायचा असेल तर तुम्ही 1760 हायवे आणि 1760 हा करण्यापेक्षा एकच द्या, पण तो चांगला करा. आज हा किती वर्ष दादा रखडवलाय?
हो ना, आपण कधी पण 10-15 वर्ष बघतो आता.
आणि याचं होतंय काय माहितीये का दादा, खास म्हणजे कोकणात मध्ये श्रेयवादाची लढाई असते, चांगलं केलं तर मी केलं, वाईट केलं तर तुम्ही केलं, या अनुषंगाने हा फसलेला महामार्ग आहे. आणि याला जेवढा डिले होईल ना तेवढे लोकांचे नाहक बळी जातील आणि तेवढा म्हणजे स्लो जो आहे ना आपली ग्रोईंग ती देखील त्याला कारणीभूत ठरणार. आणि ह्याच्यासाठी कुठंतरी आपण नागरिक म्हणून पाठपुरावा करणार. तर मला सहकार्य कसं करावं ना, मला तुमचा पैसा नको, ना मला तुमचा सबस्क्राईब नको, मला लाईक नको, काहीच नको. मला काय बोलायचं, हा जो डेटा आहे ना संबंधित यंत्रणा, संबंधित प्रशासन, संबंधित लोकप्रतिनिधी, संबंधित पत्रकार यांच्यापर्यंत सातत्याने विविध मार्गाने, मग तो ईमेल असू दे, ट्विट असू दे, इंस्टाग्राम असू दे, कॉल असू दे, पत्रव्यवहार, या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून की हे संबंधित जागे होतील आणि त्यांना करण्याचं काम आहे आपण सर्व नागरिकांनी करणं गरजेचं आहे.
गुड.
सिंपल दादा.
शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
आणि आमच्या गावात आलास त्यानिमित्तानं तुला गाव बघता आलं, तळकोकण बघता आलं आणि इथल्या इतरही समस्या तू समजून घेशील. हायवे बरोबर येणारे लोंढे परप्रांतीयांचे, होणारी जमिनींची विक्री, नव्या नव्या प्रकल्पांची घोषणा, या सगळ्या गोष्टी लिंक आहेत. त्यामुळे वैयक्तिक आमचा जरी हायवेला तसं समर्थन नसलं तरी देखील तुझे काही जे मुद्दे आहेत की हायवे एका कोकणाला गरज आहे एका हायवेची, ज्या पद्धतीने कोकणाच्या पर्यटनाच्या दृष्टीने गरज आहे, पण इतर जे काही दोन नवीन highway, coastal highway, greenfield highway, Shaktipeeth highway, असे हायवे तर कोकणाला गरज नसताना सुद्धा त्यांची घोषणा होते आहे. तर एक हायवे करा, व्यवस्थित करा, जो कोकणाच्या दळणवळणासाठी असेल, कोकणाच्या शाश्वत विकासासाठी असेल, पण हायवे हा प्रगतीचा हायवे असावा, हा प्रकल्पांचा हायवे नसावा.